Hey guys, welcome back to my channel. तर मी आणि रिवा संध्याकाळी फिरायला निघालो. फिरायला जात असताना विचार केला की नर्सरीमध्ये रिवाला घेऊन जावं, तिला फ्लावर्स खूप अशी आवडतात. तर आम्ही आलो नर्सरीमध्ये. तिला सगळ्या प्रकारची फुलं दाखवली. ती हात लावून बघत होती कशा प्रकारे आहे ती फुलं. तिने एन्जॉय केलं सगळं आणि फोटोसुद्धा आम्ही तिथं क्लिक केले. मस्त अशी नर्सरी होती ती, छान वाटत होतं तिथं. वेगवेगळ्या प्रकारचे मस्त फुलं होती. रिवाने मी इथं फोटो काढली. वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती तिथं. त्यांच्यासोबत मस्त असं खेळत होती असंच वाटत होतं ते फुलांसोबत. त्यानंतर आम्ही एक घरसंसार म्हणून शॉप आहे तिथं आलो. थोडंसं बघितलं, व्हिडिओ घ्यावा म्हणून आम्ही इथं आलो. रिवाला खेळणी घेतली. रिवा ती एन्जॉय करत होती खेळणी. इथं सगळ्या प्रकारची वस्तू भेटतात आणि कमी रेटमध्ये सगळ्या वस्तू भेटून जातात. स्टीलच्या वस्तूपासून तर सगळ्या गोष्टी इथं भेटतात. काचेच्या वस्तू पण एकदम मस्त अशी भेटतात. अशा प्रकारे आम्ही ते बघितलं आणि घरी निघालो. रिवा ते वाजून दाखवत होती कसं वाजतंय ते. आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही कोणताही ब्लॉग शूट केला नाही. इथंच तो मी एंड करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.